To you by Chitale Bandhu.
आणि हेडलाईन्स नंतर बातम्यांचा वेगवान पद्धतीने आढावा घेऊयात महाराष्ट्र लाईव्ह मधून. मराठा आरक्षणानंतर शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी Manoj Jarange मैदानात उतरणार आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी दिवाळीनंतर आंदोलन उभारणार असल्याची घोषणाही Manoj Jarange पाटील यांनी केली आहे.
दिवाळी झाल्यावर एकदा बैठक घ्यावं लागेल राज्यातल्या शेतकऱ्यांची आणि असं आंदोलन उभा करायचं. इथून पाठीमागही 100 वर्ष, इथून पुढे 100 वर्ष झालं नसेल इतक्या सुखाच्या मागण्या, ते म्हणतील त्या मागण्या मंजूर करून घ्यायच्या, तेव्हा सोडायचे. मुंडक्यावरच पाय द्यावं लागणार आहे सगळ्या शेतकऱ्याला, त्याशिवाय शेतकरी सुखी होऊ शकत नाही. नुसते भाषणाने, रॅल्या काढल्याने, वावराने हिंडल्याने, चिखलात गेल्याने शेतकऱ्यांचं उद्ध्वस्त झालेला संसार भरून निघणार नाही.
मराठा आरक्षणासंदर्भात हैदराबाद गॅझेट संदर्भात सरकारनं काढलेला GR कोणीही रद्द करू शकत नाही असं मराठा आंदोलक Manoj जरांगेंनी म्हटलंय. GRला हात लावा मग बघतोच असा इशारा देखील जरांगेंनी ओबीसी नेत्यांना दिलाय.
मी सकारात्मक म्हणतोय GR म्हणून, आणि त्यांनाही कळालंय. तुम्ही ज्यांचं नाव घेतलं ओबीसीचे नेते, आणि ओबीसी समजत नाही त्यांना, ते जातीचे नेते आहेत, त्यांना कळालंय म्हणून तो कोर्टापर्यंत गेले. तर मराठ्यांच्या विरोधात रान उठवलंय ना त्यांनी, मराठ्यांना शत्रू समजलेलं आहे, मराठ्यांचा खूप द्वेष करता येते म्हणून त्यांना तो GR रद्द करायचा ना. आम्ही एवढं सोपं आहे होय?
शेती नुकसानीच्या पंचनाम्यांची कामं करता यावी यासाठी कुणबी प्रमाणपत्र वाटपाला Manoj जरांगेंनी 15 दिवसांचा अतिरिक्त वेळ दिलाय. मात्र कुणबी प्रमाणपत्र वितरित झाल्याशिवाय कोणीही भरती घेऊ नका अशा सूचना देखील Manoj जरांगेंनी सरकारला दिल्या आहेत. तर शेतकरी प्रश्नावरती एक बैठक घेणार असल्याचं देखील जरांगेंनी सांगितलंय.
GR प्रमाणे होणार, फक्त शेतकरी थोडा संकटाची वेळ द्या म्हणून दिला होता. आमचं म्हणणं आहे दिवाळीपर्यंत प्रमाणपत्र वितरित करा, कारण आमच्या गरिबांच्या लेकरांचं आयुष्य उद्ध्वस्त होता कामा नये, कारण भरत्याजवळ आल्या नसता तुम्हाला जर आणखीन बी 10-15 दिवस वेळ लागत असला दिवाळीच्या नंतरही शेतकरी अडचण दे म्हणून, तर तो मराठ्यांच्या मराठवाड्यातल्या सगळ्यांचे कुणबी प्रमाणपत्र वितरित झाल्याशिवाय कुठलीही भरती घेऊ नये.
अलिबागमध्ये RCF company विरोधात शिवसेनेने सुरू केलेल्या आंदोलनाला हिंसक वळण मिळालं. RCF company बाहेरील रस्त्यावरती टायर जाळून शिवसेनेनं RCF आणि जिल्हा प्रशासनाचा निषेध केलाय. शिवसेना आमदार महेंद्र दळवी यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. प्रकल्पग्रस्तांना नोकरीमध्ये सामावून घेणं, प्रदूषण, परिसरातील रस्ते या समस्यांविरोधात शिवसेना ही आक्रमक झाली आहे. रस्ता रोको आंदोलनाचं स्वरूप बदलल्यानंतर आमदार दळवी यांच्यासह शिवसैनिकांना पोलिसांनी अडवलं. यावेळी पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये हमरीतुमरी देखील झाली. येत्या 17 ऑक्टोबरला काळी दिवाळी साजरी करण्याचा इशारा आता शिवसेनेनं दिलाय.
छत्रपती संभाजीनगर जिल्हा कोर्टामध्ये सरकारी वकील AGP Deshpande यांना मारहाण करण्यात आली आहे. ॲडव्होकेट महादेव लोखंडे यांच्याकडून सरकारी वकील देशपांडे यांना मारहाण करण्यात आली आहे. सुप्रीम कोर्टात सरन्यायाधीश गवई यांच्यावरती बूट फेकण्याचा प्रयत्न झालेला होता. या घटनेच्या निषेधार्थ छत्रपती संभाजीनगर जिल्हा कोर्टात लेखणी बंद आंदोलन करण्यात आलं होतं. मात्र या आंदोलनावेळी देखील सरकारी वकील देशपांडेंनी काम सुरूच ठेवल्यामुळे महादेव लोखंडेंनी त्यांना जाब विचारला आणि मारहाण केली. दरम्यान या प्रकरणी वेदांतनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. आज गडचिरोली पोलीस मुख्यालयामध्ये एक महत्त्वपूर्ण घडामोड घडणार आहे. पोलिसांसमोर शरण पत्करलेल्या भूपती उर्फ सोनू आणि त्याच्या सोबतचे तब्बल 60 माओवाद्यांचं आज औपचारिकरित्या पोलिसांसमोर आत्मसमर्पण होणार आहे. या आत्मसमर्पण सोहळ्याला मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे स्वतः उपस्थित राहणार आहेत. नक्षल प्रभावित भागातील हा मोठा टप्पा मानला जात असून यामुळे गडचिरोलीमध्ये सुरक्षा दलांना मोठा दिलासा मिळण्याचीही शक्यता आहे. लातूर जिल्ह्यातील गौर गावामध्ये मांजरा नदीनं पात्र बदलल्यामुळे सुमारे 200 एकर शेतजमिनीवरील वाळूचं जाड हे थर बसले. याची बातमी ABP माझानं दाखवल्यानंतर प्रशासनाकडून तातडीनं दखल घेण्यात आली. निलंग्याचे तहसीलदार प्रसाद कुलकर्णी यांनी स्वतः 2 किलोमीटर पायपीट करत गावाची पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांनी तहसीलदारांसमोर आपली व्यथा मांडली. मनरेगा योजनेअंतर्गत मदत होते, परंतु त्यातून 1 एकर शेतीला देखील फायदा होत नाही. त्यामुळे वाळू विक्रीला परवानगी देण्याची मागणी शेतकऱ्यांनी तहसीलदारांना निवेदन देत केली आहे. त्यावरती तहसीलदारांनी शेतकऱ्यांचं निवेदन हे जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्याचं आश्वासन दिलंय. दिवाळीच्या तोंडावरती नाशिकच्या कांदा बाजारामध्ये भाव घसरायला सुरुवात झाली आहे. बाजारात आवक वाढल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण झालेली असून आधीच अतिवृष्टीमुळे नुकसान सहन केलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांवरती हे आणखीन एक संकट कोसळलंय. त्यातच इतर राज्यामधून आलेल्या कांद्यामुळे स्थानिक कांद्याला उठाव मिळत नाहीये. त्यामुळे सरकारनं तातडीनं कांद्याला अनुदान द्यावं आणि नाफेडमधून सुरू असलेली कांदा विक्री ही त्वरित थांबवावी अशी जोरदार मागणी शेतकऱ्यांकडून होतीये. राज्यातील अल्पसंख्याक शाळांमध्ये 90% अपात्र शिक्षकांची भरती झाल्याचा दावा राज्य अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष प्यारे खान यांनी केलाय. सर्व अल्पसंख्याक शाळांमध्ये टीईटीच्या माध्यमातून शिक्षक भरतीची भरती व्हावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. याबाबत त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली. अल्पसंख्याक शाळांमध्ये राज्य सरकारला टीईटी उत्तीर्ण शिक्षकांची भरती करण्याचा अधिकार देण्यात यावा असं या याचिकेमध्ये म्हणण्यात आलंय. अल्पसंख्याक समाजाच्या विद्यार्थ्यांचं भविष्य धोक्यात आलंय, त्यात बदल व्हायला हवा, आपण पुढाकार घेतला असं प्यारे खान म्हणाले.
सन टीचर ऐसे ही है जिसकी पात्रता नहीं है, जिनको कई टीचर ऐसे हैं जिनको अपना खुद का नाम लिखना नहीं आता. टीईटी आने से एक फ़ायदा ये होगा कि प्रॉपर टीचर आएगा स्कूल में और इनकी एक मोनोपोली टूटेंगी कि ये जो बाकी लोगों से जो किसी भी घर का किसी भी दोस्त का क्वालिटी नहीं रहते भी ये पैसे के चक्कर में किसी भी व्यक्ति को ले लेते, वो ख़त्म होगा.
बहुप्रतीक्षित सोलापूर ते मुंबई विमानसेवा आजपासून सुरू होणार आहे. या सेवेचं उद्घाटन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते होणार असून ते आज दुपारी नागपूरहून सोलापूरसाठी रवाना होतील. त्यानंतर विमानसेवेचा औपचारिक शुभारंभ होईल. यानंतर मुख्यमंत्री फडणवीस हे हेलिकॉप्टरनं पंढरपूरजवळील श्रीपूरकडे रवाना होऊन तिथं सुधाकर पंत परिचारक यांच्या पुतळ्याचं अनावरण करतील आणि त्यानंतर पूरग्रस्तांसाठी DPDC मधून तयार करण्यात आलेल्या दिवाळी किटचं देखील वाटप होणार आहे. कोरोना काळात ऑक्सिजनच्या तुटवड्याच्या पार्श्वभूमीवरती शासनानं राज्यामध्ये स्वयंपूर्ण होण्यासाठी मोठी योजना आखली होती. या अंतर्गत 366 प्रेशर स्विंग एब्सॉर्प्शन प्लांट आणि 10 लिक्विड मेडिकल ऑक्सिजन प्लांट हे उभारण्यात आले होते. मात्र आता धक्कादायक बाब म्हणजे यापैकी 300हून अधिक प्लांट हे धूळखात पडल्याची माहिती ही समोर आली आहे. या योजनेसाठी कोट्यावधी रुपयांचा खर्च करण्यात आला होता, पण इतक्या मोठ्या प्रमाणावरती प्लांट बंद पडल्यानं शासनाच्या या योजनेची कार्यक्षमता, गुणवत्ता आणि पारदर्शकतेवरती मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनच्या वतीनं मेट्रो 3 या भुयारी मार्गिकेच्या सर्व स्थानकांवरती वायफाय सुविधा विनामूल्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मेट्रो कन्स्ट्रक्शन 3 या मोबाईल ॲपचा वापर करून डिजिटल तिकीट खरेदीला प्रोत्साहन देण्यासाठी विनामूल्य वायफाय सुविधा सुरू करण्यात येणार आहे. ही वायफाय सुविधा भुयारी मेट्रोच्या सर्व स्थानकांच्या कॉन्कोर्स म्हणजेच तिकीट खिडकीच्या मजल्यावरती उपलब्ध असेल. यामुळे प्रवाशांना भुयारी स्थानकांवर देखील सहजपणे तिकीट खरेदी करता येऊ शकते. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातल्या कळवा परिसरात सुरू असलेल्या क्लस्टर प्रकल्पाला स्थानिक रहिवाशांकडून तीव्र विरोध व्यक्त करण्यात आलाय. मनीषा नगर परिसरातील अनेक सोसायट्यांमध्ये रहिवाशांनी क्लस्टर नको अशी भूमिका घेऊन बॅनर लावलेले आहेत. या बॅनरवरती जाहीर निषेध असा ठळक उल्लेख करण्यात आलाय. मनीषा नगर परिसरातील 88 सोसायट्या असून नागरिकांच्या मतांचा विचार न करता क्लस्टर प्रकल्प राबवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा स्थानिकांनी आरोप केलाय. येत्या कार्तिकी एकादशी निमित्त उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये शासकीय महापूजेचं निमंत्रण देण्यात आलंय. येत्या 2 नोव्हेंबरला उपमुख्यमंत्री शिंदे आणि त्यांच्या पत्नी लता शिंदे यांच्या हस्ते शासकीय महापूजा होईल. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील परंपरेनुसार मुख्यमंत्र्यांना आषाढी एकादशीला आणि उपमुख्यमंत्र्यांना कार्तिकी एकादशीला महापूजेचा मान देण्यात येतो. यंदा कार्तिकी एकादशीसाठी उपमुख्यमंत्री शिंदे यांना मंदिर समितीकडून महापूजेचं आमंत्रण देण्यात आलंय. यावेळी मंदिर समितीकडून शिंदेंना पवित्र वीणा, वारकरी फेटा आणि पिवळ्या आणि चिपळ्या ह्या भेट देण्यात आल्या.
महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यांमध्ये सध्या ओल्या दुष्काळाची चिंता भेडसावत असताना पनवेलमध्ये चक्क पाणी टंचाई निर्माण झाली आहे. पनवेल महानगरपालिका आणि सिडको प्रशासनाकडून योग्य पद्धतीनं पाणी पुरवठा होत नसल्यानं रहिवासी हवालदिल झालेत. अपुरा पाणी पुरवठा आणि वेळेअभावी येणारं पाणी यामुळे लोकांवरती कामावर जाणं हे जिकरीचं काम झालंय. त्यामुळे ऐन दिवाळीच्या तोंडावरती सण कसा साजरा करायचा असा प्रश्न कामोठे, खारघर आणि कळंबोलीमधल्या गृहिणींना पडलाय. या पाणी टंचाईचा फायदा टँकर माफियांना होत असून प्रत्येक टँकर मागे 2 ते 3 हजार रुपये वसूल करण्यात येत असल्याचा आरोप देखील या रहिवाशांनी केला आहे. बातमी एबीपी माझाच्या इम्पॅक्टची. पुण्यातील गुन्हेगारांचे अनेक कारनामे समोर येत असताना आता एका मद्यधुंद पोलीस कॉन्स्टेबलचं प्रकरण हे समोर आलंय. दारूच्या नशेमध्ये कार चालवणाऱ्या पोलीस कॉन्स्टेबल हेमंत इनामे यांना पुणे नगर रस्त्यावरती 6 वाहनांना धडक दिलेली होती. मात्र रांजणगाव पोलिसांनी इनामेला वाचवण्याचा प्रयत्न करत जामीनपात्र गुन्हा असल्याचं सांगत अटक केली नाही. एबीपी माझानं या भीषण अपघाताची घटना समोर आणताच आरोपी हेमंत इनामेला अखेर अटक करण्यात आलेली असून पोलीस दलामधून देखील निलंबित करण्यात आलंय.
हेमंत इनामे यांनी आपल्या ताब्यातील किया चारचाकी वाहन हे भरधाव व निष्काळजीपणाने चालवून यामध्ये यशीन चौकामध्ये पुणे नगर रोडवरती असणाऱ्या पॅगो रिक्षा तसेच इतर वाहनांना धडक दिली. यामध्ये 2 इसम हे गंभीर स्वरूपाचे जखमी झालेले असून इतर 5 इसमांना किरकोळ दुखापत झालेली आहे.
पुण्यातील डेक्कन परिसरात किरकोळ वादातून तुंबळ हाणामारी झाली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत 3 आरोपींना अटक केली आहे. फरार आरोपींचा पोलिसांकडून शोध सुरू असून वाद नक्की कशावरून झाला याचं कारण अद्याप कळू शकलेलं नाही. मात्र या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण होतं. डेक्कन पोलीस या प्रकरणी अधिकचा तपास हा करतायत. जळगावच्या भुसावळमध्ये स्थानकात उभ्या असलेल्या बसवरती एका प्रवाशानं दगडफेक केली. यामध्ये बसची समोरची काच फुटली आहे. बसमध्ये प्रवाशाला चढू न दिल्यामुळे त्यानं हे कृत्य केल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान या प्रकरणाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला असून पोलिसांनी या घटनेची नोंद घेतली आहे. बीडच्या केज शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सुरू असलेल्या रास्ता रोको आंदोलनादरम्यान राडा झाला. कोरडेवाडी इथं साठवण तलाव व्हावा आणि शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन हे करण्यात आलेलं होतं. हे रास्ता रोको आंदोलन 2 तासांनंतर मागे घेण्यात आल्यानं अहिल्यानगर अहमदपूर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक ही सुरळीत झाली. मात्र त्यानंतर आता आंदोलकांनी तहसील समोरील प्रांगणामध्ये आपला ठिय्या मांडलेला. मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार असल्याची माहिती ही ग्रामस्थांकडून देण्यात आली आहे. आता प्रशासन यावरती काय तोडगा काढतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अमरावतीमध्ये गुन्हे शाखेनं मोठी कारवाई केली आहे. रतनगंज इथं राहणाऱ्या रहीम खानच्या घरी गुन्हे शाखेनं छापा टाकला. आरोपीकडून 12 धारदार तलवारींसह अवैध शस्त्रसाठा देखील जप्त करण्यात आला. या घटनेमुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे.
विरार पश्चिमेच्या ग्लोबल सिटी परिसरात आयोजित वचनपूर्ती जल उत्सव या कार्यक्रमादरम्यान झालेल्या राजकीय वादाच्या पार्श्वभूमीवर विरारमध्ये भाजप आणि बहुजन विकास आघाडी पक्षांमधला संघर्ष हा पुन्हा एकदा पेटलाय. या वादात मनसे, बविआ आणि ठाकरेंची शिवसेना हे पक्ष भाजप विरोधात एकत्र आल्याचं दिसून येत आहे. वचनपूर्ती जल उत्सवामध्ये राजकीय वादाच्या पार्श्वभूमीवरती गोंधळ उडालेला होता. त्यात एक महिला पत्रकारासोबत गैरवर्तन आणि तिला धक्काबुक्की झाल्याची धक्कादायक घटना ही समोर आली होती. या प्रकरणामध्ये पोलिसांनी एका अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केलाय. मात्र अजूनही आरोपीला अटक झालेली नाही. पण बेकायदा जमाव जमवणं, शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण करणं या अन्वये माजी आमदार क्षितिज ठाकूर आणि 150 कार्यकर्त्यांवरती बोळींज पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यानंतर विरोधी पक्षांनी पत्रकार परिषद घेऊन आरोपीला 2 दिवसांमध्ये पकडण्याची मागणी केली आहे. जालना जिल्हा परिषदेतील मुख्याधिकाऱ्यांच्या अरेरावीमुळे संतप्त कर्मचाऱ्यांनी जोरदार आंदोलन केलं. बांधकाम विभागातील महिला कर्मचाऱ्याला पाहणी दरम्यान मुख्याधिकाऱ्यांसोबत झालेल्या वादानंतर चक्कर आल्यामुळे त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. या घटनेने कर्मचाऱ्यांमध्ये संताप उसळलेला असून त्यांनी एकत्र येत मुख्याधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये बैठक घेतली. संघटनेनं सांगितलं की विभाग प्रमुखाकडे नाराजी व्यक्त करून पुढील आंदोलनाची दिशा ही लवकरच ठरवली जाईल. गडचिरोलीच्या एटापल्ली तालुक्यातील गोटाटोला गावात एका रस्त्याअभावी गरोदर महिलेचे हाल झाल्याचं पाहायला मिळालंय. 20 वर्षीय गरोदर महिलेला अचानक चक्कर आल्यामुळे तिची तब्येत बिघडली होती. गाटागोला इथल्या आशा वर्करनं तत्काळ जारावंडी इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्राशी संपर्क साधला. त्यानंतर रुग्णवाहिका गाटागोला गावाकडे रवाना देखील झाली. मात्र खराब रस्त्यामुळे रुग्णवाहिका गावात पोहोचू शकत नसल्यानं आरोग्य कर्मचाऱ्यांनी स्थानिकांच्या मदतीनं महिलेला खाटेवरती 3 किलोमीटरचं अंतर हे गाठलेलं आहे. सुदैवानं गर्भवती महिला ही वेळेत रुग्णालयामध्ये पोहोचल्यानं तिचं आणि तिच्या बाळ दोघांचंही प्राण सुखरूप आहेत. मात्र पुन्हा एकदा प्राथमिक सुविधांचा प्रश्न हा ऐरणीवर आलाय. नागपूरच्या बजाजनगर चौकामध्ये भीषण अपघात झाला. एका पाठोपाठ एक अशा अनेक गाड्यांची धडक झाली. यात कुणालाही गंभीर स्वरूपाची दुखापत झालेली नसून वाहनांचं मोठं नुकसान झालंय. हा अपघात नेमका कसा झाला याचं कारण अद्याप समोर आले शकलेलं नाही. मात्र अपघाताचा व्हिडिओ हा सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. गडचिरोलीजवळील आरेमोरी मार्गावरती भीषण अपघात झालाय. यामध्ये 2 सख्ख्या भावांचा मृत्यू झालाय. पुरुषोत्तम आणि अंकुश बरसागडे हे दोघे शेतामधून पीक फवारणी करून दुचाकीनं घरी परतत असताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या मालवाहू ट्रकनं त्यांना जबर धडक दिली. एकाचा जागीच मृत्यू झाला तर दुसऱ्याचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेनं परिसरात शोककळा पसरलेली असून पोलीस या घटनेचा अधिक तपास करतायत.
कोल्हापुरात गोकुळ दूध महासंघाकडून करण्यात आलेल्या डिबेंचर कपाती विरोधात दूध उत्पादक जनावरांसह शेतकरी मोर्चा काढणार आहेत. 16 ऑक्टोबरला ताराबाई पार्क इथल्या गोकुळच्या कार्यालयावरती हा मोर्चा काढण्यात येणार आहे. 40% डिबेंचर कपात झाल्यानं शेतकरी गायी आणि म्हशींसह रस्त्यावरती उतरणार आहेत. बंजारा आणि धनगर समाज आमच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करत असल्याचा आरोप करत पालघर जिल्ह्यातील आदिवासी समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावरती जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. पालघरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून या मोर्चाला सुरुवात झाली. या मोर्चामध्ये आदिवासी समाजाच्या सर्वपक्षीय नेत्यांसह सर्व संघटना देखील सहभागी झालेल्या होत्या. भाजप खासदार हेमंत आणि शिवसेना उपनेते जगदीश थोडी हे देखील या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. जालन्यात समृद्धी महामार्गामुळे बाधित होणारे शेतकरी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. सिंदखेड राजा महामार्गावरती बाधित शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. जालना नांदेड समृद्धी महामार्गाजवळ बाधित होणाऱ्या जमिनींना योग्य मोबदला देण्याची मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. राजस्थानच्या जैसलमेरमध्ये एका बसला भीषण आग लागली. यामध्ये 20 जणांचा मृत्यू झालाय. बसमध्ये जवळपास 57 प्रवासी प्रवास करत होते. जैसलमेरवरून जोधपूरकडे ही बस जात होती. जैसलमेरवरून रवाना झाल्यानंतर काही वेळामध्येच बसच्या मागच्या बाजूला आग लागली आणि बघता बघता बसमध्ये मोठा धूर येऊ लागला. ही एक खासगी बस होती. मिळालेल्या माहितीनुसार जेव्हा आग लागली त्यावेळी बसमधल्या काही प्रवाशांनी बाहेर उड्या मारल्या, तर काही प्रवासी यामध्ये होरपळले. आता बातमी आंतरराष्ट्रीय जगातील. इजिप्तच्या शर्म अल शेख इथं गाझा शांतता शिखर परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. याच परिषदेमध्ये पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफही सहभागी झाले होते. यावेळी शाहबाज शरीफ यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं तोंडभरून कौतुक केलं. मात्र शाहबाज यांच्या भाषणावेळी मागे उभ्या असलेल्या इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांच्या चेहऱ्यावरचे भाव हे व्हायरल झाले. त्यांच्या शेजारी उभे असलेले ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मर यांच्या चेहऱ्यावर दिसणारं हसू हे जगभरात चर्चेचा विषय ठरलाय. याच परिषदेमध्ये ट्रम्प यांनी मेलोनींचा ब्युटिफुल यंग वुमन असा देखील उल्लेख केला. त्यानंतर मेलोनी यांनी ट्रम्प यांच्याशी हात मिळवला आणि भारतीय पद्धतीनं नमस्कार देखील केला. याची देखील आता प्रसार माध्यमांमध्ये मोठी चर्चा रंगली आहे. देशांतर्गत क्रिकेटमधील सर्वात मोठी स्पर्धा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रणजी करंडक स्पर्धेला आजपासून सुरुवात झाली. 28 फेब्रुवारीपासून चालणाऱ्या या स्पर्धेत यंदा एकूण 38 संघ सहभागी होणार आहेत. गतविजेता विदर्भ, 43 वेळा रणजी करंडक जिंकणारी मुंबई आणि महाराष्ट्राचा संघ देखील नव्या मोसमासाठी सज्ज झालाय. विदर्भानं नुकताच इराणी करंडक जिंकल्यानं त्याचा आत्मविश्वास हा नक्कीच दुणावलेला असेल. मुंबई संघामध्ये यंदा नेतृत्व बदल होऊन शार्दूल ठाकूरकडे धुरा सोपवण्यात आलेली आहे. तर मुंबईकर पृथ्वी शॉ, ऋतुराज गायकवाडच्या महाराष्ट्राकडून खेळणार आहेत.
मृण्मयी देशपांडे लिखित आणि दिग्दर्शित मनाचे श्लोक हा चित्रपट आता तू बोलना या नव्या नावासह पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. या चित्रपट येत्या गुरुवारी म्हणजे 16 ऑक्टोबरला महाराष्ट्रभर पुन्हा प्रदर्शित होईल. सेन्सॉर बोर्ड आणि न्यायालयानं मनाचे श्लोक या मूळ नावाच्या चित्रपटाच्या प्रदर्शनाला परवानगी दिलेली होती, पण काही संघटनांच्या वतीनं चित्रपटाच्या नावाला आक्षेप घेऊन चित्रपटाचं प्रदर्शन थांबवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. या सगळ्या गोंधळानंतर प्रेक्षकांना त्रास होऊ नये, थिएटर्स आणि सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान होऊ नये यासाठी निर्मात्यांनी नव्या नावासह चित्रपट नव्या नावानं प्रदर्शित करण्याचा निर्णय घेतला होता. कॅन्सरग्रस्तांसाठी समर्पित Saqib Rizvi memorial cancer awareness marathon यंदा 2 नोव्हेंबरला बीकेसीतील परिणी ग्राउंडवरती होणार आहे. हेल्थ ओव्हरसेल्फ फाउंडेशनच्या वतीनं आयोजित या मॅरेथॉनमध्ये दरवर्षीच 10 ते 15 हजारांपेक्षा अधिक धावपटू हे सहभाग घेतात. कॅन्सर विरोधातील जनजागृती आणि रुग्णांसाठी मदतीचा हात पुढे करण्याचा हा उपक्रमाचा उद्देश आहे. या मॅरेथॉनचे प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर अख्तर हसन रिझवी आणि ॲडव्होकेट रुबीना अख्तर हसन रिझवी हे आहेत. तर आतापर्यंत या उपक्रमाला अनेक दिग्गजांचा सक्रिय पाठिंबा लाभला आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय उस्मानपुरा भागामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सदस्य नोंदणी अभियानावरती वंचित बहुजन आघाडीनं आक्षेप घेतला. कुठलीही परवानगी नसताना शैक्षणिक परिसरामध्ये नोंदणी का करता असा सवाल विचारत अभियान हे बंद पाडलंय. कुख्यात गुंड निलेश घायवळनं केलेल्या याचिकेवरती सुनावणी शुक्रवारपर्यंत तहकूब करण्यात आली आहे. कोथरूड गोळीबार प्रकरणी मोक्का अंतर्गत करण्यात आलेल्या कारवाई विरोधात निलेश घायवळनं मुंबई उच्च न्यायालयामध्ये रिट पिटिशन याचिका दाखल केली आहे. मीडिया ट्रायलमुळे आपल्या विरोधात मकोका कारवाई झाल्याचा आरोप निलेश घायवळनं या याचिकेमधून केला आहे. रत्नागिरीच्या खेडमधील लोटेमध्ये वारकरी शिक्षण घेणाऱ्या अल्पवयीन मुलीवरती संस्थाचालक भगवान कोकरेंवरती शाळेतील एका अल्पवयीन मुलीचं लैंगिक शोषण केल्याचा आरोप करण्यात आलाय. खेड पोलीस स्टेशनमध्ये भगवान कोकरेंसह कार्यकारी अधिकारी प्रतेश कदमवरती पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच भगवान ककेरेंना 2 दिवसांची पोलीस कोठडीही सुनावण्यात आली आहे. Uddhav Thackeray आणि Raj Thackeray हे दिवाळीनिमित्त येत्या शुक्रवारी म्हणजे 17 ऑक्टोबरला पुन्हा एकदा एकाच व्यासपीठावरती येणार आहेत. मनसेच्या वतीनं दरवर्षी दिवाळीनिमित्त शिवाजी पार्क परिसरात दीपोत्सव साजरा करण्यात येतो. यंदा मनसेच्या दीपोत्सवाचं उद्घाटन Uddhav Thackeray ंच्या हस्ते करण्यात येणार आहे. या सोहळ्याचं येत्या शुक्रवारी संध्याकाळी 6:30 वाजता आयोजन करण्यात आलंय. शिवसेना भाजप जर स्थानिक परिस्थिती पाहून युती करण्याबाबत बोलत असतील तर राष्ट्रवादीनं देखील आपली भूमिका जाहीर करायला हवी अशी मागणी हे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळांनी केली. युतीमध्ये निवडणुका लढवण्याची इच्छा असली तरी शक्य तिथं स्वबळाची भूमिका घ्यायला हवी असं देखील भुजबळांनी म्हटलंय.
उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज पुणे आणि पिंपरी चिंचवड दौऱ्यावरती आहेत. दौऱ्याची सुरुवात सकाळी 7 वाजता पिंपरी चिंचवडमधील विविध विकास कामांच्या पाहणीनं होणार आहे. त्यानंतर सकाळी 9 ते दुपारी 2 वेळेमध्ये चिंचवड विधानसभा क्षेत्रात जनसंवाद कार्यक्रमामध्ये अजितदादा सहभागी होणार आहेत. या कार्यक्रमानंतर संध्याकाळी 5 वाजता पुण्यातील प्रसिद्ध चिवडा लाडू उपक्रमाला देखील ते भेट देणार आहेत. संग्राम जगताप यांच्या जातीवाचक विधानावरून राजकारण चांगलंच तापलंय. अशातच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी देखील बैठकीमध्ये नाराजी व्यक्त केली आहे. वरळी डोम इथं अजित पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षांशी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये आमदार संग्राम जगताप यांचं नाव न घेता अजित पवारांनी जातीवाचक वक्तव्यावरून नाराजी व्यक्त केली आहे. आपल्या बोलण्यामुळे जाती जातीमध्ये वाद होता कामा नये, तसंच पक्षाच्या विचारधारेला ठेच पोहोचता कामा नये, अशा सूचना ह्या अजित पवारांनी दिल्या. दरम्यान संग्राम जगताप यांच्याशी सखोल चर्चा झालेली असून त्यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल पक्षानं त्यांना एक नोटीस बजावली आहे. त्यावरती जगताप यांचं उत्तर येणं अपेक्षित असून ते आल्यानंतर पक्ष योग्य तो निर्णय घेईल असं सुनील तटकरे म्हणाले.
संग्राम जगताप, मी आणि राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा आमची या विषयावरती सखोल चर्चा झालेली आहे.
त्यांना काही सूचना किंवा सांगण्यात?
नाही, आज एवढंच मी सांगितलं की सखोल चर्चा झालेली आहे. त्यांनी जे वक्तव्य केलं त्याच्याबद्दल पक्षाने त्यांना एक नोटीस बजावली माझ्या सहीनेच. त्या संदर्भातलं त्यांचं उत्तर लवकरच अपेक्षित आहे.
आणि या बातमीसह या बुलेटिनमध्ये वेळ झाली येथेच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा.